चिरमुर आलीत का? wild card दाखवलं नाही म्हणजे आज असणार काय? पुढील भागात दाखवले संग्राम चौगुले जय.
हे कसले?
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या अनेका नवीन ब्लॉगमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आज बिग बॉस या घरात जी व्हाईट कार्ड एंट्री येणार आहे ती कोण असणार आहे व का होणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज Big Boss Marathi Ganpati special हा असणार आहे, कारण का आज वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळणार आहेत. हे सर्व कार्यक्रम तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जसाच आपल्या तुम्ही मागील व्हिडिओला सपोर्ट केला तसा या व्हिडिओला देखील सपोर्ट कराल अशी मी आशा करतो. आणि को- कोल्हापूरचा आणि एखादा नवीन वाघ आपल्याला या बिग बॉसच्या घरात दिसणार आहे, तो कोण असणार आहे हे सर्व तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूया काय विषय, काय दाखवायला लागली ती.
अरे काय काय मज्जा सारखं हसायचं झालेलं काय.
वीर साखरा
जीवनासाठी आज ए टीमचा माज आहे.
लेका माझा
ती डीपीचं भारी होतं मगाचं, नाही पॅडीचं, डीपीचं पॅडी.
चक्रव्यूह तुमच्या मनावर घाव करणारं नव्हतं, तर तुमच्या ह्युमरला, कॉमेडीला वाव देणार.
असू येते कौशल्या.
अंगात नाही बळ, चिमटा काढून पळ.
एक नंबर.
कोण आहे?
अभिजित.
आम्ही तुझ्यामुळे त्रास होतोय इकडं.
धनंजय. वाचा वाचा.
कळतंय पण वळत नाही.
काय काय काय?
कळतंय खरं वळत नाही. तीन आठवडे झाला बोंबलून बोंबलून कळतंय, असा येतोय इथपर्यंत आणि परत असा येतोय.
हा, हो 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 करेक्ट आहे. आपला तो बाबळा दुसऱ्याचं कार्ड.
तर असेल बघा मित्रांनो.
संदीप जिथे जिथे जगात फिरलाय तिथल्या सगळ्या लोकांना माहितीये की चांगला ऍक्टर आणि वऱ्हाड निघाले लंडनला, तो
प्रगे ती किती वाजता दाखवणार आहेत?
ठिकाणी प्रयोग केले, संपूर्ण महाराष्ट्रात केले. गेली बारा वर्ष वऱ्हाडचे प्रयोग तो करतोय.
सादर करतो. चला ग भरभर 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 भरभर. लता, कुमुद, अक्का, छकू, छाया, मीना, मधी, मंगी, सुची, कल्पी, तुमच्या व आमच्या व लेकर बाळ पोट्टे सुट्टे शेजार पाजार आपल्याला समजायला जायला वेळ बाई.
चला जाऊया.
या थोड्या गप्पा
प्रगती, ते शेवटला असतंय काय?
कामाच्या रगाड्यात बरं, मला सगळ्यात पहिलं तुला विचारायचंय बाई, तू जेवलीस का?
पुढल्या आठवड्यात कोण बाहेर बाहेर जाईल?
काय
वेग
असं म्हणते मम्मी नाही मला पाठवलं वाटेगावला मजा आण्यासाठी.
पुढल्या आठवड्यात कोण बाहेर जाईल?
मग गाडी घेऊन होता, पण दीदी खूप मागं लागली होती.
मी काय येणार नाही. पप्पा पप्पा आले, पप्पाच निघून जावा.
दीदी खूप मागं लागली. दीदी म्हणजे काय तर खायला देतो आणि खायला म्हणजे की आपल्याला काही गप्प होत नाही. आपण लगेच गाडी घेऊन बाहेर.
आज wild card entry. तर दीदी, तुला काय सांगायचं आहे आजच्या एंट्रीबद्दल?
दोन आठवड्यात बाहेर जाते, दोन आठवड्यात बाहेर जाते माझ्यासोबत.
कोण
तेच ते संग्राम होलं.
फाईट झाली का अरबाजला आणि वैभवला फाईट. डी पी कोल्हापूरचा आहे ती पण संग्राम आणि डी पी कोल्हापूरचा वाघ, ते कोल्हापूरचा वाघ. टीम ती हे बी टीममध्ये राहिलं पाहिजे. B team Ankita, D P, Suraj,
दीदी जर किती डायरी काय आर्याला चिडवतात सगळे माहिती का?
D P सगळी का ते?
हे आर्या सकाळपासून
हां हां, ते असं हात लावते तीच नव्ह का डोळ्याला?
तिला ती पोरगा आवडल्यावर अशीच करून बसते.
आवडलेलं नाही.
माहिती घर पोराला आवडायचं ती घर. बरोबर आहे. लय दिसते या.
अगं उंचीनं कमी आहे खरं, बॉडी कशी.
सेम सांड वाटतोय सांड.
आमच्या घरातला गणपती, लालबागचा राजा.
बी टीममध्ये जाईल का ते संग्राम?
एवढंच काय, आपल्या गणपतीसाठी बनलेली एक वराड कोळी कव्वाली सुद्धा ऐकायला मिळते.
काय वाटतंय? होय का, जाईल का बी टीममध्ये?
हीच कव्वाली घेऊन येत आहेत सूरगाम या सिंगिंग रियालिटी शो मधील फायनलिस्ट आणि सध्याचे मराठीतले आघाडीचे प्लेबॅक सिंगर्स रवींद्र ठोंबरे आणि प्रसेनजित कोसंबी.
तीन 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 बॉडी बिल्डर झाली ते घरात. अरबाज, वैभव आणि हे आत्ता आलेला काल wild card एंट्री कोल्हापूरचा वाघ.
चला पाहूया आणि ऐकूया यांची सुरेल कव्वाली.
अजून किती लांब आहे का झालं? हे दाखवले काल. हराई काढून आणलीस का? नाही का प्रगती? काल मी आणली, आज तुझी बारे, उद्या दिदीची.
कसं लावलं
मोरया.
आणि ते काढतो.
ही कोण आहेत गाणी म्हणणारे? नाव काय यांचं? नाव काय आहे?
अजय अतुल टेन आर पी एच.
ती भाऊ भाऊ ही भाऊ ही भाऊ असतील काय?
मला का नाही अगं, पाहिजे टोप करायचं पाहिजे स्पेसिंग पाऊस आहे त्यानं तशा तरी डायग्राम होते.
अरे माझ्या पाऊच मध्ये आहे की सांग.
टोप करायचा अगं, माझ्यात मी घेतलं होतं खरं, ते डबल गेलं कुठं.
म्हणून मी स्वतःचं बी घालवतो, दुसऱ्याचं बी घालवतो. कसल्या जन्माला आलंय काय माहितीये खरं. म्हणून मी काय बघितलं तर मी नाही येत नाही, याचं कारण हेच आहे.
स्नॅप टाकतेशी?
बल्ली वाटत नाही तुम्हाला ही? तुम्हीच सांगा खरं आहे की नाही, कमेंट करा.
प्रियता तुफान वाढली. तुमचं प्रेम, आशीर्वाद असंच राहू द्या, कारण आता घरात जाणाऱ्या वाईल्ड कार्ड कंटेस्टंटमुळे इथली सगळी गणितं बदलणार आहेत आणि एक नवा ड्रामा इथं पाहायला मिळणार आहे.
बर.
तेव्हा न चुकता न थकता पाहत राहूया महाराष्ट्राचा लाडका show, Comfort presents Bigg Boss Marathi. Special partner Santoor, Poona Gadgil आणि सन्स लिमिटेड, कॅडबरी सॅनफ्रेश आणि तुतवाल ई मोटर्स.
चिरमुर आलीत.
तुम्हाला तर माहितीच आहे, भाऊची कमिटमेंट म्हणजे पैसा वसूल entertainment. Bye bye, good night, शुभरात्री.
का व्हाईट कार्ड दाखवलं नाही? म्हणजे आज असणार काय?
बिग बॉस मराठीच्या या सीझनचे पहिले wild card सदस्य संग्राम चौगुले यांचे स्वागत आहे.
पुढील भागात दाखवले. संग्राम चौगुले जय.
ते कसले.
<laughs>
कोण वाटतं सॉल्ट वाटतं सॉल्ट.
करता वार्ता लीनाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित खराटूस गौरी कुमरा, चंदनाची ओटी धरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरा. जय देव.